ST महामंडळाचा ते 2000 कोटींचा जो घोटाळा त्याला स्थगिती दिली की विनाकारणचा खर्च वाढवला जातोय. मागच्या सप्टेंबर महिन्यामध्ये 2024ला म्हणजे मागच्या वर्षी शिंदे सरकारच्या काळामध्ये तो निर्णय त्यांनी स्थगिती दिली, 2000 कोटीचा घोटाळा निघतोय. त्यानंतर आणखीन ते एका गोष्टीला चाप देत आहेत आणि ती बाब खूप गंभीर आहे, ती म्हणजे ठाणे खाडी किनारा मार्गाचं जे कंत्राट आहे ते अव्वाच्या सव्वा वाढवून दिलं गेलेलं आहे आणि त्याच्या डेट्स आणि त्याच्या रकमा बघितल्या तर तो एक घोटाळा असू शकतो आणि त्याला सुद्धा स्थगिती आज उद्याकडं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देतील असं बोललं जातंय. मला तरी सूत्रांची माहिती मिळालेली आहे. म्हणजे मी फक्त हे वाचून दाखवतो, असं गेल्या 2.5 वर्षात अनेक प्रकल्पांमध्ये झालेलं आहे. आणि मी हे मागच्याही 2-3 शोजमध्ये बोललो होतो की देवेंद्र फडणवीसांनी काय करावं, तर गेल्या वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्षामध्ये जे मोठमोठे प्रकल्प, मोठमोठी कामं यांचे वर्क ऑर्डर्स टेंडरिंगमध्ये अव्वाच्या सव्वा दर लावून दिले असतील त्याचं रिऑडिट करावं आणि ते नव्यानं जारी करावे किंवा स्थगिती द्यावे किंवा ज्यांनी ज्यांनी म्हणून तिथे हात मारला असेल त्यांच्याकडनं वसूल करून घ्यावे. त्यासाठी एक मोहीम त्यांनी राबवावी आणि त्याच्यासाठी हे प्रकरण त्यांच्या हाती खूप जबरदस्त प्रकरण आलेलं आहे MMRDAचं, जे MMRDA नगरविकास खात्याअंतर्गत येतंय. बघा, परवानगीशिवाय ठाणे खाडी किनार मार्गाला 2700 म्हणजे 2700 कोटींचं कंत्राट दिलं गेलेलं आहे. इलेक्शन बॉन्ड्सचं जे प्रकरण मध्यंतरी आलं त्यामध्ये ती जी कंपनी एक होती जी जास्त चर्चेत होती की तिनं अनेकांचे इलेक्शन बॉन्ड्स विकत घेऊन त्यांना मदत केली राजकीय पक्षांना, त्यामध्ये ती कंपनी आहे मेसर्स नवयुग इंजिनिअरिंग. या कंपनीला दुप्पट रकमेचं कंत्राट दिलं, म्हणजे प्रकल्पाचा खर्च जो आहे तो 1316 कोटी इतका हा आखणीच्या वेळेस दाखवला गेला. म्हणजे प्रकल्प हा जो इनिशियल मंजुरीसाठी येतो तेव्हा आखणी केली जाते की असा असा प्रकल्प आहे, असा असा आहे, तेव्हा याचं कॉस्टिंग किती आहे एस्टिमेटेड, तर त्याचा आखणीच्या वेळेसचा खर्च होता 1316 कोटी. पण बघता बघता टेंडर जे काढलं गेलं तेव्हा खर्च दुप्पट दाखवला, 2727 कोटी. आणि या सुधारित प्रकल्पाच्या खर्चाला म्हणजे सुधारित खर्चाला 1300 वरनं 2700 कोटीला MMRDAच्या बैठकीत मान्यता सुद्धा देण्यात आली आणि त्या कंपनीला ते द्यायचं सुद्धा ठरलं. आणि आता पुढं आलेलं आहे की केंद्र सरकारची परवानगी नाही, राज्याच्या पर्यावरण खात्याची परवानगी नाही आहे. आणि असं सगळं असताना हे कसं काय तुम्ही ही मान्यता देणार. आता ती आली अडचण आणि त्या ठेकेदाराला वर्क ऑर्डर, कामाचा कार्यादेश सुद्धा हा 28 डिसेंबर 2024ला दिला गेला आहे. बघा, 18 डिसेंबर, 15 डिसेंबरला राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे 5 डिसेंबरलाच त्यांनी शपथ घेतली होती. खाते वाटप जे होतं ते 21 डिसेंबरच्या रात्री अधिवेशन संपल्यावर झालेलं आहे. पण MMRDA मार्फत मंजुरीनंतर जो वर्क ऑर्डर दिली गेलेली आहे ती 28 डिसेंबरला दिली गेलेली आहे. तर याला आता मुख्यमंत्री कार्यालय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आक्षेप घेत आहेत. हे रिवाईज करायला सांगितलं जातं किंवा पुन्हा हे रद्द होईल अशी परिस्थिती आहे. तर अशाच पद्धतीनं अनेक प्रकल्प, अनेक निर्णय, अनेक वर्क ऑर्डर्स, अनेक टेंडर्स हे रिऑडिट करायला पाहिजे, कारण तिथे नाहक शासनाचा, जनतेचा पैसा चाललाय. म्हणजे या प्रकल्पाची किंमत आत्तानाच डबल केली गेलेली आहे, 1300 कोटीवरनं 2700 कोटी. जर का एवढी रक्कम ही जनतेच्या खिशातली रक्कम आहे जी ठेकेदारांना जाते आहे, तर अशा गोष्टी ह्या देवेंद्र फडणवीसांना कराव्या लागेल.